Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपण स्वतःवरचे विश्वासाबद्दल बोलूया. अहो, स्वतःवरचा विश्वास म्हणजे सेल्फ बिलीफ खूप महत्त्वाचा आहे. पण आपल्यात काय होतंय, आपण बाकी सगळ्यांवर विश्वास ठेवतो. आपण सूर्यावर विश्वास ठेवतो, चंद्रावर विश्वास ठेवतो, स्टार्स सगळ्यावर विश्वास ठेवतो, पण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. एवढंच काय, लोक काय बोलली तरी तुम्हाला वाटते हो खरंच मला काही कळत नाही बाबा, मी काही ढच आहे. हां, असा आपण विश्वास ठेवायचा का? नाही. लोक काही म्हणू देत, लोकांवर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला मी प्लुटोचं एक्झाम्पल देते. आम्ही शिकताना का नाही बरेच वर्षापूर्वी प्लुटोला पण एक प्लॅनेट, ग्रह म्हणून धरलं जायचं सोलार सिस्टममध्ये. हल्ली आपण मुलांना शिकवतो there are 8 planets, पण आमच्या वेळेला 9 प्लॅनेट्स म्हणून शिकवायचे आणि प्लुटोला पण एक प्लॅनेट म्हणून धरलं जायचं. पण नंतर काय झालं, काही काही रूल्स अँड रेग्युलेशन्समध्ये प्लुटो ते ग्रहांचे कक्षेत येत नाही आहे म्हणून त्याला तो ग्रह नाही आहे म्हणून बाहेर काढून टाकलं. प्लुटोला काही फरक पडला का हो? नाही. तो स्वतः कसा फिरतो तसंच फिरतोय, त्याचं स्वतःचं आहे तसं चालू आहे. त्याला त्याच्यावर काही त्याचं पूर्ण जगानं, एक दोन माणसांनी नव्हे, पूर्ण जगानं तो प्लॅनेट नाही म्हणून म्हटलं तरी त्याला काही फरक पडला नाही. त्यामुळे आपण पण कसं राहायला पाहिजे, प्लुटोसारखंच राहायला पाहिजे. कोणी काही म्हणू देत, मला माहीत आहे ना माझं, मी असं राहणार. म्हणजे हे सेल्फ बिलीफ हा खूप खूप महत्त्वाचा आहे. हा सेल्फ बिलीफ म्हणजे काय, ह्याचा काय चमत्कार घडू शकतो. एकदा काय झालं माहिती आहे का, एका मोठ्या हॉटेलमध्ये स्टाफ असतो बराच कामाला.
ते स्टाफमध्ये 50% स्टाफला बोलावलं आणि त्यांना सांगितलं, जे काही काम तुम्ही करता, हाऊसकीपिंगचं असेल काही, तुमचं हे काम का नाही, it gives you good exercise. ह्याच्यामुळे तुमची तब्येत अगदी उत्तम होणार आहे, तुम्ही कधी आजारी पडणार नाहीये, तुमचं बॉडी इंडेक्स वाढणार आहे. बॉडी इंडेक्स मास म्हणतो, BIM म्हणतो आपण त्याला. त्यामुळे ह्यांना हे सगळं सांगितलं गेलं. ते 100 कामगारांपैकी 50 लोकांना हे सांगितलं गेलं आणि 50 कामगारांना तसं काही नाही. हे 50 कामगारांना आता कामावर, हे कामामुळे आपली तब्येत चांगली होती, आपलं हे एक्सरसाइज आहे, अमुक तमुक त्यांचे डोक्यात आलं. आणि महिने दोन महिन्यानं चेक केलं की हे 50 लोकांना ज्यांना सांगितलं होतं it is a good exercise, it will improve your body index, अमुक तमुक सगळं, they were considered to be fit and fine. त्यांना कोणालाही तोपर्यंत ताप आला नव्हता, कधी कोणाला खोकला झाला नाही, काही काही नाही झालं. उलट त्यांची तब्येत सुधारली, ते मोर हेल्दी बनले. हे कशामुळे झालं? हे त्यांचे सेल्फ बिलीफमुळे झालं. आता कुठलीही गोष्ट काही लोकांना विचारा तुम्ही, ते म्हणतील earning money is so easy. काही लोक म्हणतील no no, earning money is difficult. It depends. जे लोक म्हणतात earning money is so easy, त्यांना तर इझी आहे, it is the fact, खरं बोलतात. हां, जे म्हणतो, आता परवा मी म्हटलं तुम्हाला पूर्वी पण, मी एका मुलाला भेटले, तो मुलगा म्हणाला, मॅडम पैसे मिळवणं म्हणजे काय अगदी सोपं आहे, हवेत पैसे आहेत, फक्त तुम्हाला ते मिळवायला यायला पाहिजे. खरी गोष्ट आहे, त्याला ती खरी गोष्ट आहे. तो आता मोठा बिझनेसमन झाला आहे, त्याचे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत, बरेच काही गोष्टी आहेत. तर एखादा मुलगा म्हणेल नाही it is very difficult, त्याला तर खरंच डिफिकल्ट आहे का? Because he believes like that. ते आपली सेल्फ बिलीफ कधी बरोबर होते किंवा कधी कधी म्हणतो आपण नाही आहे, ह्याला 100% कमिटमेंट पाहिजे. कमिटमेंट म्हणजे काय? This is what I want to do in life.
हे तुमचं कमिटमेंट असलं आणि this is what I want to do in my life, तुम्हाला क्लॅरिटी असली, ते तुम्हाला तर काम सोपं जाते. हे आता अगदी मी काही बाहेरचं काम म्हणत नाही, साधं तुम्ही स्वयंपाकघरातलं घ्या का, म्हणजे माझ्या कितीतरी सबस्क्रायबर्स गृहिणी आहेत. तुम्ही जे काम करता तर काम पण आता काही गृहिणी म्हणतील, हो 50 लोक येऊ देत, मी पटकन स्वयंपाक करते, मला काही वेळ लागत नाही. काही लोकांना वाटतं, यो 50 लोक आले, कसं करायचं, कसं मॅनेज करायचं. हे का फरक पडतो? This is their belief. तुम्ही तुमचा बिलीफ सिस्टम तयार करा. ओके, तासाच्या आत 50 लोकांचा मी स्वयंपाक करू शकते, जरा पूर्वतयारी करून ठेवा. It become so easy. Why it is? Because of self belief. Self बिलीफमुळे तुम्हाला हे वाटते, हो मी करू शकते, आणि तुम्ही करू शकता. आज तुम्ही ठरवा, कुठली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती ठरवा. Yes I can, I will, आणि प्रयत्नाला लागा, फोकस करा. नो डाऊट काही करत बसलात की आपोआप काही होणार नाही, हे तेवढं खरं आहे. आपण फोकस करायला पाहिजे, आपण ते हार्डवर्क करायला पाहिजे, आपण ते पूर्ण गुंतून तर काम करायला पाहिजे, ते तर सक्सेसफुल होतेच. परवाच मी एका बाईंना भेटले, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, माझे सुनेच्या मावशी आहेत त्या. त्यांचं नुकतंच हार्ट ऑपरेशन झालेलं आहे, तरी त्या सगळं कामं करत होता. हो, स्वयंपाकघर दिवसाला 3-4 वेळेला पुसत होता. बाकीचं सगळं करायला त्यांच्याकडे बाहेर कामाला वगैरे बायका आहेत, पण त्या स्वयंपाकघरात कोणालाही घेत नाही आहेत. मी त्यांना म्हटलं, ओ मावशी कशाला एवढं सगळं करता, नुकतं एवढं म्हट. त्या मला काय म्हणाल्या, आपण मनानं ठरवलं मला हे डिसीज आहे, डिसीज आहे, माझं नुकतंच ऑपरेशन झालं म्हटलं की मी काही करू शकणार नाही आहे, मी विसरले, I am as normal, हे मी जाण मनात ठेवलं ती मी सगळं काही करू शकते. हे बघा, नुसतं अगदी साधं सोपं थिंकिंग आहे हे. मोठी हार्ट सर्जरी होऊन सुद्धा त्या अगदी सगळं घरातलं स्वयंपाक पाणी करत होत्या, स्वयंपाकघर अगदी छानपैकी हँडल करत होत्या.
वेल टू do आहेत तरी इझिली ते स्वयंपाकाला बाई वगैरे लावू शकतात. नो डाऊट घरात दोघंच असतात, नवरा बायको, मुलं बाहेर आहेत, मुलगी फॉरेनला आहे वाटते, मुलगा बेंगलोरला आहे. पण त्या सगळं स्वतः करतात. एवढंच नव्हे, आले गेलेल्यांचं किती कौतुकानं करतात. आणि ते मला हे सांगितलं, मला हे वाटत असलं की हो मी हे आजारपण आहे मला, नुकतंच ऑपरेशन झाले, असं केलं की नाही आहे, आपल्याला वाटते आपण आजारी आहोत असं नाही, आपण नॉर्मल आहोत ॲज युज्युअल असं वाटलं का नाही, मी नॉर्मल छानपैकी जगू शकते. म्हणून मी विसरली आहे म्हणाल्या, माझं नुकतंच ऑपरेशन झाले वगैरे मी डोक्यातनं काढून टाकले. त्यामुळे मी मला हवं तसा आरामशीर जगते. हे बघा किती सत्य आहे. हे सेल्फ बिलीफ आहे. म्हणजे आपण आपल्याला म्हटलं नाही मला हे आजारीपण आहे, नुकतंच ऑपरेशन झालं की आपणच आपल्याला वीक मानतो. नाही, नॉर्मल आहे मी, काही आहे नाही असं ठरवलं की आपण नॉर्मल जगू शकतो. हे सगळेच कारण मेन आहे, गुपित आहे सेल्फ बिलीफ. स्वतःवर आपण कसं विचार करतो, स्वतःबद्दल आपण काय थिंकिंग करतो, तसं आपण बनत जातो. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्यावर विश्वास ठेवला नाही तरी चालेल, स्वतःवर विश्वास ठेवा, बघा काय फरक जाणतो तुम्हाला. अच्छा, have a good day.